कोबी आणली दादा, काय भाव गेली?
एकोणावीसशे.
एक हजार नऊशे रुपये क्विंटल. आहे काय का आता फोडलेलं? सर्व पॅक केलं का? एक हजार नऊशे रुपये क्विंटल. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे संध्याकाळचे सहा वाजून त्रेचाळीस मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारावर जाणून घेऊया.
तीनशे गेले. जय
जय भीम दादा. किती माल आणला आज?
चार पोते.
चार पोते. कुरमुरा ना?
कुरमुरा पंचवीसशे रुपये गेला. बरोबर आहे सगळं.
पंचवीसशे रुपये क्विंटल.
पावसात थोडा पंचवीसशे द्या याने, बस एवढंच करायचं शेतकऱ्यांना.
अच्छा, <laughs> कुठले गाव कोणतं आपलं?
ओढा ओढा ओढा.
ओढा, हे जवळ आहे ना?
हा जवळ नाशिक तालुका, जिल्हा नाशिक.
नाशिक तालुका, जिल्हा नाशिक. कसं आहे मार्केट? मार्केट कसं आहे?
पंचवीसशे रुपयेच पुकारलं ते निघून गेले, काहीच नाही.
<laughs> डायरेक्ट. ठीक. नाव सांगा एकदा, नाव सांगा ना तुमचं.
राहुल निकम.
राहुल भाऊ, ठीक आहे, धन्यवाद.
हा राहुल.
तुम्हाला भेटून आनंद वाटला आम्हाला.
ओके.
थोडा माल पाहू शकतो का? पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा. मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरा पाहू शकता. हा गेलेला आहे दीड हजार रुपये क्विंटल. हा गेलेला आहे एक हजार रुपये क्विंटल. रेट अठराशे. अच्छा, माल असा आहे का? अठराशे रुपये क्विंटल. एकच माल, एकच गोणी आणली का? कुठले गाव कोणतं आपलं? देवठाण, तालुका, जिल्हा. धन्यवाद. अठराशे रुपये ना?
कुठे आहे मामा? तीन पोत्यांचा लेबल दे इकडे पटकन. मामा, तीन पोत्यांचा लेबल दे.
दोन हजार रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा वाल पाहू शकता माल. अठ्याहत्तर गेला ना मामा?
अठ्याहत्तर.
सात हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा पाहू शकता मित्रांनो वाटाणा.
तुमचं पॅक केलाय.
एखादी शेंग द्या ना, पाहू तर द्या.
नाही नाही, इथं इथं खालच्या शेंगा काही खराब होईल. थांबा, तुम्हाला दाखवतो मी.
काही हरकत नाही. अरे यार, खराब आहे इथं.
नाही ना, चांगले शेंगा. धरा धरा धरा.
काय भाव गेला दादा? हा काय भाव गेला?
साडेआठ हजार रुपये.
साडेआठ हजार.
साडेआठ हजार.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
जास्तीत जास्त साडेआठ आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
रामनगर, सिन्नर रामनगर.
सिन्नर. धन्यवाद. साडेआठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचं वाटाणा आहे.
व्हिडिओ चालू होती का? मला सांगायचं ना मग, मी उभं राहिला असतो राव.
काही हरकत नाही, मी वागतो. दादा नमस्कार, तुमचा काय भाव गेला
कमळे इकडे.
वाटाणा ना?
हा हा, माल घ्या ना.
माल पाहू शकतो का?
मग मला सांगायचं, व्हिडिओ कॉल राहिले, मी बोललो असतो व्हिडिओ मध्ये राव.
कसे बोला का? काही हरकत नाही, मी विचारतो ना तुम्हाला. हा, अशा प्रकारचा आठ हजार रुपये क्विंटल. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे आज?
नऊ पण नऊ पण नऊ कमी अडीच तीन या.
नाही, कमी कमी अडीचपासून आहे. ठीक.
चार साडेचार पासून सुरुवात आहे.
धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना. रामनगर.
रामनगर, रामनगर सिन्नर.
तुम्ही रामनगर. धन्यवाद. आठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकार त्याचा मालाचा. कोणती व्हेरायटी?
जे के मुस्कान.
जे के मुस्कान. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. काय भाव गेला दादा? साडे चौदाशे. कुठलं गाव कोणतं आपलं?
अंबानेर. अंबानेर.
अंबानेर वणी.
वणी.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा जाड घेवडा गेलेला आहे, अठराशे रुपये क्विंटल माल पाहू शकता. मोरलेंडा. एक मिनिट, पंचवीसशे ना दादा? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
हा,
भाव कुठपर्यंत झाला?
पंचवीसशे पर्यंत तर दिला.
कुठले गाव कोणतं आपलं?
खोपशी, खोपशी.
खोपशी, तालुका.
हा, दिंडोरी.
धन्यवाद. अडीच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा आहे, माल पाहू शकता.
हो काटा झाले का? हो वराडे काटा झाले का?
मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आजची.
ए या सावतीचा घे ना.
ओ नमस्कार, तुम्ही सांगा ना आज काय भाव गेला बीट?
बीट आज आहे पंधरा पर्यंत. ये ना इकडे ना.
पंधराशे. चांगला माल ना? या. हा का?
हा अकराशे रुपये.
हा अकराशे रुपये गेला लाल बीट.
अकराशे.
अकराशे.
सतराशे. अकराशे. सतराशे गेलाय. अकराशे गेलाय.
ठीक आहे, काय हरकत. अकराशे ते अकराशे. आणि हा काय भाव गेला दादा?
दहा रुपये.
दहा रुपये किलो, एक हजार रुपये क्विंटल. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज? भाव चौदाशे पंधराशे.
चौदाशे पंधराशे.
कुठले गाव कोणतं आपलं? भोकनी.
मानोरी नांदूर शिंगोटे.
वेगवेगळं गाव आहे का? नांदूर शिंगोटे. धन्यवाद. तुमचं गाव भोकनी, तालुका? तालुका सिन्नर. धन्यवाद दादा.
हे चांगला काढा, सगळी जाहिरात दिली तिकडे तुमच्या.
ही कोणती व्हेरायटी आहे?
तलवार.
आज किती माल आणला?
चार पोते.
चार पोते, सहा हजार चारशे रुपये क्विंटल.
हा, सहा हजार चारशे.
आज तुमचा फक्त एकच वक्कल आहे, तलवार मिरची चार पोते.
हा, एकच वखत.
कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर, देपूर, दारंगाव. दारंगाव.
सिन्नरमध्ये.
दारंगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. सहा हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. चार पोते खुडायला तुम्हाला किती मजूर लागला?
काय चार माणसं लागले, चार बाया, चार बाया घरीच कुठली.
चार माणसं लागली. घरीच खुडली का? ठीक आहे, धन्यवाद. तलवार मिरची सहा हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी गेलो आहे सहाशे पन्नास रुपये क्विंटल,
काय काय
साडेसहा रुपये किलो.
एक एक सही राहिली ना, बरोबर बसेल.
त्याचं काम आहे फक्त.
तिकडे माणूस आहे.
बाबा नमस्कार. आज किती माल आणला?
पन्नास वाले.
पन्नास गुणा. काय भाव गेली?
बारा रुपये.
व्हेरायटी कोणती? सेंट.
सेम.
ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
गुळवंत.
सिन्नर. धन्यवाद बाबा. अशा प्रकारची सेंट व्हेरायटीचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो, बाराशे रुपये क्विंटल गेलेला आहे. काका नमस्कार. तुमची काय भाव गेली कोबी?
चौदाशे.
चौदाशे रुपये क्विंटल. टोकिटाच व्हेरायटी का?
नाही, शेंड.
सेंट व्हेरायटी ना? मीडियम साईज माल.
हो.
काय सांगाल? काल नव्हते आले का तुम्ही?
काल नव्हतं.
आता उद्या आणाल का परवा आणाल कोबी?
परवाच्या दिवशी आलो, परवाच्या दिवशी.
परवा दिवशी आल ना? ठीक आहे, धन्यवाद काका. गुळवंच ना?
नाही, आम्ही खंबाळे.
खंबाळे, सिन्नर.
सिन्नर खंबाळे.
ठीक आहे, धन्यवाद. कोबी आणली दादा, काय भाव गेली?
एकोणावीसशे.
एक हजार नऊशे रुपये क्विंटल. आहे काय का आता फोडलेलं? सर्व पॅक केलं का? एक हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे. सेंट व्हेरायटी ना?
टोकिटा आहे.
टोकिटा व्हेरायटी. तुम्ही किती वर्षापासून लावता ही व्हेरायटी?
व्हरायटी याच वर्षी लावली.
याच वर्षी लावली का? कुठले गाव कोणतं आपलं?
गुळवंत, सिन्नर गुळवंत.
सिन्नरचे का? सिन्नरचा खूप माल आहे आज, गुळवंतचा खास करून.
गुळवंत
हलके माल काय भाव झाले?
आहे दहाच्या आत आहे, बाकी एक दोन वक्कल सोळा आहे, एकोणावीस, चौदा.
अच्छा, शाळेत पण आहात का?
हा, सोळा.
कॉलेजमध्ये काय चालू आहे?
बारावी झाली आहे.
बारावी झालेली. शेतामध्ये पण काम करता का? ठीक आहे, धन्यवाद. काढली बा काकाने. बस राहू द्या. एक हजार नऊशे रुपये क्विंटल टोकिटा व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा मीडियम साईज माल आहे, पाहू शकता. काका नमस्कार. मित्रांनो, अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता गेलेली अठराशे रुपये शेकडा, एक किलो जवळपास जोडी आहे. अठ्ठावीसशे रुपये शेकडा मित्रांनो, दोन हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता, एक किलोपर्यंत जोडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता, साडेबाराशे रुपये शेकडा, तीन हजार सातशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, एक किलोपर्यंत जोडी आहे, तीन हजार सातशे पाच रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता, एक किलोपर्यंत जोडी आहे, पाच हजार तीनशे रुपये शेकडा, पाच हजार तीनशे रुपये शेकडा.
सहा हजार आठशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कत्री कोथिंबीर पाहू शकता, सहा हजार आठशे रुपये शेकडा. वली आहे का हो? अरे यार, जुडी लहान आहे जरा. अशा प्रकारची पाहू शकता मित्रांनो, जुडी लहान आहे, अर्धा किलोपर्यंत चार हजार शंभर रुपये शेकडा. चायना मित्रांनो, चायना कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता, आठ हजार रुपये शेकडा. आज किती जुड्या आणल्या?
दीडशे आहे ना.
आठ हजार गेली ना? कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. आठ हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. दादा नमस्कार, किती जुड्या आणल्या आज?
तीनशे ऐंशी या. काय भाव गेले?
अच्छा, काय भाव गेली?
ही तेरा हजार चारशे.
तेरा हजार चारशे रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता.
हो,
व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी ही आपली
Ashoka, Ramshej, Gauri, Malav, J K.
J K J K J K हा
जे के तर घेवड्यामध्ये व्हेरायटी आहे, जे के मुस्कान याच्यात पण आहे का?
हो, याच्यात आहे ना. हा, कोथिंबीर जोडी दापूर,
गावाचं नाव सांगा ना दादा. अच्छा, तालुका, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तुमचं गाव इथून किती किलोमीटर आहे?
इथून तीस किलोमीटर आहे.
आता भाडं किती लागलं एवढी आणायची?
भाडं तीन हजार रुपये.
धन्यवाद. मित्रांनो, तेरा हजार चारशे रुपये शेकडा चायना कोथिंबीर माल पाहू शकता, एक किलोपर्यंत जुडी आहे. आज किती जुड्या आणल्या दादा?
साडेसहाशे.
कुठले गाव कोणतं आपलं?
मालदड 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 संगमनेर,
तालुका, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर.
किती चांगली गेली. काय भाव गेली आज? चौदा हजार
चौदा हजार शंभर.
चौदा हजार शंभर रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी माल पाहू शकता. तीनशे पाच रुपये शेकडा. चार हजार सातशे ना? चार हजार सातशे.
हा हा,
किती जुडे आणले आज?
दोनशे.
कुठे दादा, गाव कोणतं आपलं?
परमोरी, दिंडोरी.
तालुका, दिंडोरीहून आले दादा. सत्तेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर गेले मित्रांनो. गावठी कोथिंबीर माल पाहू शकता, एक किलोपर्यंत जुडी आहे. चला बरी आहे मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, अशोका व्हेरायटी, याला गावठी म्हणू शकता आपण. म्हणजे सोळा हजार रुपये शेकडा.